डबेवाल्यांनी आज ठाकरेंची साथ सोडून महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्यांचं म्हणणं आहे, ज्यावेळी सतराला आम्ही पाठिंबा दिलेला, त्यांनी काही वचने दिलेली, मात्र त्याची पूर्ती गेल्या आठ वर्षात त्यांनी केलेली नाही.
नाही, मी अ, आमच्या डबेवाल्यांचा आभार मानतो. महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या इतिहासाचा एक अविभाज्य अंग आमचे डबेवाले आहेत आणि आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील त्यांच्या व्यवस्थापन शास्त्राचा अभ्यास केला जातो. आम्ही गेले काही काळ प्रयत्न केला, आमच्या डबेवाल्यांकरता त्यांचा घराचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला. आमच्या श्रीकांत भारतीयांनी एक एक्सपिरियन्स सेंटर आंतरराष्ट्रीय अशा प्रकारचं सुरू केलं. त्यामुळे एक प्रकारचा त्यांचा विश्वास आमच्यावर आहे. आणि हे जे सगळे डबेवाले आहेत, आपण जर बघितलं तर हे बहुतांश सगळे वारकरी आहेत, माळकरी आहेत, अतिशय संस्कारी अशा प्रकारचे सगळे लोक आहेत. त्यामुळे निश्चित त्यांचा पाठिंबा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. मी त्यांना कुठल्या राजकारणात ओढू इच्छित नाही. ती चांगली मंडळी आहेत, त्यांचा पाठिंबा मिळाला तर तो एक प्रकारे माऊलीचाच आशीर्वाद आहे.